राहिला प्रश्न कोण कोणाला प्रसाद देतं, तुम्ही जर प्रसाद दिला असं म्हणत असाल तर येत्या काळामध्ये महाप्रसाद देण्यासाठी माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी सक्षम आहेत आणि येणारी वेळ आणि काळ ह्याचं उत्तर देईल, एवढंच या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छिते.
आणि आपण जे काय म्हणलात महाप्रसादच्या बाबतीमध्ये, महाप्रसादच्या बाबतीमध्ये आम्हाला शिकू नये. आमच्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे की पुढच्या वेळेला पूर्ण भंडाराच लावायचा आपल्यासाठी आणि भंडाऱ्याचं पूर्ण नियोजन आम्ही कार्यकर्ते करतोय. कारण
Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चार दिवसापूर्वी महाडमध्ये झालेल्या राड्यानंतर आता आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली. दोन दिवसांपूर्वी स्नेहल जगताप कामत यांनी पहिली प्रतिक्रिया दिल्यानंतर या ठिकाणी आता लगेचच शिवसेना युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली होती. त्यावर स्नेहल जगताप कामत यांनी काल पुन्हा एकदा प्रतिक्रिया देत सांगितलं आहे की ज्या दिवशी महाडमध्ये दोन्ही गटामध्ये राडा झाला त्या दिवशी विकास गोगावले ह्या हे नगरपालिकेच्या कार्यालयातून हा सर्व प्रकार पाहत होते असा आरोप करत ही जी इमारत, ज्या इमारतीचा आपण सहारा घेतला ती इमारत माझ्याच कारकिर्दीमध्ये झाले असं देखील त्यांनी सांगत जे आपण पदं भूषवत आहात ही सर्व पदं आपण आपल्या वडिलांच्या जीवावरती कमावलेले आहात असा आरोप केला होता. काय म्हणाल्या होत्या स्नेहल जगताप कामत, चला तर मग जाणून घेऊ.
विकास गोगावलेंना मी सांगू इच्छिते की एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते दोन हजार नऊ पर्यंत आमदार महोदयांनी केलेले चमत्कार हे सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे त्यांनी नव्याने सांगण्याची गरज नाही. आणि राहिला प्रश्न स्नेहल जगताप हिला राजकीय अनुभव किती असण्याचा, तर आजच्या आलेला विकास गोगावलेंनी मला सांगू नये. लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून पाच वर्ष त्या ठिकाणी मी काम केलेले आहे. आणि परवा झालेला जो प्रकार आहे, ज्या इमारतीमध्ये लपून आपण जो बघत होतात ना, ती इमारत सुद्धा ह्या स्नेहल जगतापच्या कारकिर्दीत झालेली इमारत आहे. त्यामुळे वडिलांच्या नेतृत्वाखाली पक्षीय पदं भोगण्यापेक्षा ना स्वतःचं कर्तृत्व त्या ठिकाणी दाखवलं तर कदाचित जनता त्या ठिकाणी बघ बघेल आपल्याला. त्यामुळे परवाचा झालेला प्रकार जर आपल्याला वाटत असेल की त्या ठिकाणी आम्ही उपस्थित नव्हतो, आमच्या घरामध्ये कौटुंबिक त्या ठिकाणी कार्यक्रम होत असताना जरी मी तिथे उपस्थित नव्हते तरी सुद्धा आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी सक्षमपणे त्या ठिकाणी लढलेले आहेत आणि ह्याचा अभिमान आम्हाला निश्चितपणाने, महिला आघाडीचा अभिमान मला त्या निमित्ताने आहे. राहिला प्रश्न कोण कोणाला प्रसाद देतं, तुम्ही जर प्रसाद दिला असं म्हणत असाल तर येत्या काळामध्ये महाप्रसाद देण्यासाठी माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी सक्षम आहेत आणि येणारी वेळ आणि काळ ह्याचं उत्तर देईल, एवढंच या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छिते.
तर आपण पाहिलात या ठिकाणी स्नेहल जगताप कामत या काय म्हणाल्या होत्या आणि त्याला आता जशाच तसं उत्तर विकास शेठ गोगावले यांनी देखील दिलं आहे. विकास शेठ गोगावलेने त्यांना प्रत्युत्तर करताना सांगितलं आहे की आपण लोकनियुक्त जे म्हणताय की आपण नगराध्यक्ष झालात हे आपल्या स्वतःच्या वडिलांच्या कृपाआशीर्वादाने झालेला आहात. आपल्या वडिलांनी किंवा आपल्या पक्षाने या ठिकाणी महाड शहरातील अनेक जे काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते यांना डावलून आपल्याला ही न नगराध्यक्षाची माल घातली होती, त्यामुळं आपण याबद्दल जास्त बोलू नये असं आवाहन करत ज्या नगरपालिकेच्या कार्य बिल्डिंगचे इमारतीचे जे आपण वारंवार उच्चार करत आहात, ही इमारत बांधताना या ठिकाणी जी रक्कम ठरली होती त्यापेक्षा ती रक्कम जी इमारत पूर्ण होईपर्यंत किती तिची रक्कम झाली याचा संपूर्ण जो ऑडिट आहे हा आम्ही करणार आहोत, आम्ही त्याच्यासाठी मागणी करणार आहोत असं देखील विकास शेठ गोगावले यांनी सांगत या ठिकाणी स्नेहल जगताप कामत यांना देखील लक्ष केलं आहे. तर मग चला तर जाणून घेऊया यु युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांनी स्नेहल जगताप कामत यांना यांना कशा पद्धतीने उत्तर दिलं आहे.
नाही, आता स्नेहल जगतापांचं कर्तृत्व किती, दातृत्व किती आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि गेले पंधरा वर्ष आपण पाहिलात की या महाड मतदारसंघावरती ह्या जनतेचा आशीर्वाद, जनतेचं प्रेम आणि जनतेचं सहकार्य आणि जनतेचं मार्गदर्शन हे नेहमी आमदार भरत गोगावले यांच्या बाजूने राहिलेलं आहे. आता हे म्हणतायत की बा तिथं नगरपालिकेमध्ये आपण लपून बसला होतात, तिथं नगरपालिकेचे सी सी टी व्ही तपासा की विकास गोगावले तिथं किती वाजता आले, आमची जनता तिथं किती वाजता होती, मी तिथं किती वाजता पोचलो, हे आपल्याला कदाचित माहिती नाही. कारण आपल्याला आपला कार्यकर्ता आपण टिकूच शकत नाही. आपण जर का आपला कार्यकर्ता टिकवला असता तर तिथं जनतेच्या मदतीला आपण आले असते ना स्वतःहून, किंवा आपल्या घरातला कोणतरी व्यक्ती आला असता. जगताप कुटुंबामध्ये कोणच नाही तिथं आलं. ही सर्वात पहिली लाजिरवाणी गोष्ट आहे. आमचे कार्यकर्ते पदाधिकारी सक्षम होते म्हणून तिथं यायची आम्हाला गरज भासली नाही. आम्ही नंतर आमच्या कार्यकर्त्यांना शबासकी द्यायला तिथं आलो की जो का त्यांनी तिथं इतिहास घडवला त्याच्याकरता आम्ही शबासकी द्यायला आलो. आणि ते जे काय बोललेले आहेत, आता स्नेहल जगतापला माहिती नसेल तिला की बाबा ती जे काय पाच वर्षामध्ये जे काय निवडून आलेली आहे ना, ते स्वतःच्या बापाच्या जीवावरती निवडून आलेली आहे, स्वतःच्या कर्तृत्वावरती निवडून आलेली नाही आहे. जसं तिने आता मला माझा बाबा माझा बाप काढला की बाबा यांच्या वडिलांमुळं हे राजकारणामध्ये आहेत, निश्चित मी माझा मला माझ्या वडिलांचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे. मी माझ्या वडिलांच्या ह्याच्यामुळं मी राजकारणामध्ये आलो. आपण तसं सांगता का की बाबा मी माझ्या वडिलांच्या ह्याच्यामुळं आलो? स्वतःचाच जो का ढिंडोरा आपण पिटवतो आहे ना, आपण पाच वर्षामध्ये काय कामं केली ते आता मी काढतो ना. पंधरा वर्षामध्ये जे काही ऑडिट आहे ते सगळं ऑडिट मी काढतो नगरपालिकेचं. इमारतीची किंमत किती होती, इमारती कितीला मंजूर झाली, नंतर त्याची वाढीव निधी किती आला, या सगळ्या गोष्टी काढतो मी हळूहळू. काय काळजी करू नका, आपल्याला अजून नऊ महिने आहेत इलेक्शनला. आणि येणाऱ्या नगरपालिकेमध्ये पण जनता आपल्याला आपली जागा दाखवल. कारण जे काय काँग्रेसचे त्या त्यात त्यावेळेचे जे काय रती महारथी सगळे होते त्यांना आपण बाजूला करून आपल्या वडिलांनी त्यांच्यावरती दबाव टाकून जे काय आपल्याला तिथं उमेदवारी दिली ना, त्याच्यामुळं आपण निवडून आलात. आता जे काय कार्यकर्त्यांचा जो काय राजरुसवा आहे ना, तो मतपेटीतनं आपल्याला दिसेल येणाऱ्या निवडणुकीमध्ये.
आणि आपण जे काय म्हणलात महाप्रसादच्या बाबतीमध्ये, महाप्रसादच्या बाबतीमध्ये आम्हाला शिकू नये. आमच्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे की पुढच्या वेळेला पूर्ण भंडाराच लावायचा आपल्यासाठी आणि भंडाऱ्याचं पूर्ण नियोजन आम्ही कार्यकर्ते करतोय. कारण की भरत शेठचे कार्यकर्तेच्या नादीला लागू नका, ही माझी आपल्या कळकळीची विनंती आहे. परवा आपण सॅम्पल बघितलात, अजून पिक्चर अजून दाखवलेलं नाही आपल्याला आम्ही, कारण की त्यावेळेला मोजकेच आपले वीस पंचवीस कार्यकर्ते होते, आमचे शंभर दीडशे होते, ते त्यातले पण घरी गेले होते, पण पन्नास साठच होते, पण पूर्ण उरले होते आपल्यावरती. हे आपल्या कार्यकर्त्यांना विचारा, ज्या व्हिडिओ क्लिप्स व्हायरल होत आहेत ना त्यामध्ये त्यांना विचारा कोणी कुणाला महाप्रसाद दिला तो. आता पुढच्या वेळेला पूर्ण भंडाऱ्याचं नियोजन आम्ही करतो तुमच्यासाठी, ठीक आहे.